सनई चौघडे वाजले दारी, गौराई आल्या माझ्या घरी, अशी सांजवेळ शांत सोनेरी, सूर्यचंद्र तारे सोन्याच्या पावलांनी तान्या पारी. आज प्रसन्नतेने वर्षा ऋतू बरसते, भिजून ऊन पुन्हा चमकते. उत्साहाचे पूर आले, अति उच्च आनंदाला उधाण आले. हिरवळीने या मनचक्षू भरले, पाने फुले तरारले, जाई जुईचे वेल बहरले, चोहीकडे सुगंधी धूप दरवळले, दीपांनी कोणी कोणी उजळले. सर्व नात्यातल्या जिव्हाळा समसोबतीने, परिपूर्णता समृद्धीने घर भरले. आरास केली फुलझाडाने, अंगले रंगली रांगोळीने, लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने आज घर आमचे सजले, आज घर आमचे सजले. लक्ष्मीबाई व सारजा, लक्ष्मीबाई व गिरजा, हिचा शृंगार वेगळा, कंठी नवरत्नांच्या माळा. समुद्री केले श्रीमंतन, लक्ष्मी निघाली रतन, हिला करावे जतन. चंदन चोपने लावावे, जाई मोगरे लावावे. लक्ष्मीबाईची चंचल मूर्ती, हिचे पडदे लाल दटी. लक्ष्मी जेवाया बसली, अन्न ताटो बरोबर. दूध पाहून हलके झाली, भात खाऊन शिंकली. शेजी पलंगी पासोडी, दारचा गलबला ओलावा. पिकल्या साळी दाळी, पेव भरिले दारोदारी. वाडा भरीला गाई म्हशी, रवी घुमती डेरी आशी. काम करी ती दास दासी. आली आली लक्ष्मी, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलाने, ओवाळीली कापुराने, भक्ता प्रसन्न झाली. लक्ष्मी आली सूर्याच्या पावलाने, ओवाळीली कापुराने, भक्ता प्रसन्न झाली. लक्ष्मी आली सूर्याच्या पावलाने, ओवाळीली कापुराने, भक्ता प्रसन्न झाली. लक्ष्मी आली चंद्राच्या पावलाने, ओवाळीली कापुराने, भक्ता प्रसन्न झाली. लक्ष्मी आली चंद्र ताऱ्याच्या पावलाने, ओवाळीली कापुराने, भक्ता प्रसन्न झाली. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलाने.